विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांचिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षता सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडी आली. अनवरत भूमंडळी भेटतया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जेता पहिन. ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. भजिजो आदि पुरकी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजयिये ओवावेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वरा हो आवईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला येणे वरे ज्ञानदेव सुख्या झाला. पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व बुद्धी संपूर्ण होईजे. हरये नमः हरये नमः हरये नमः.